शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा, अन्यथा गांजा उत्पादनाचे परवाने द्या, शेतकरी पुत्र पोहरेंचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कोविड-19 सारख्या संकटातून झुंज देत बळीराजा कसाबसा सावरला, मात्र मागील 3 वर्षापासून सातत्याने येत असलेल्या आसमानी संकटाला शेतीमुळे अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बिकट झाली आहे. एकीकडे नेते एसीत बसून आहेत तर शेतकरी उघड्यावर आले आहेत. त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणीही पुढे येत नाही. तात्पुरते आश्वासने शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. त्यामुळे गांजा उत्पादन करून उदरनिर्वाह करण्यासाठी गांजा उत्पादन परवानगी द्या, अन्यथा शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करावे, असे निवेदन आज दिनांक 6 डिसेंबर 2023 रोजी शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
आज 6 डिसेंबर 2023 रोजी अकोला जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही गांजा उत्पादनाची परवानगी या ठिकाणी मागितलेली आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017ची कर्जमाफीची योजना आहे. त्यावेळेसपासूनही सुद्धा आमच्या अकोला जिल्ह्यातले शेतकरी हे काही असे आहेत की ज्यांना कर्जमाफीचा लाभ भेटला नाही. कोविडसारख्या संकटाच्या काळात शेतकऱ्यांनी कसंबसं तरत इथपर्यंत पोहोचले, मात्र गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी दुष्काळ पडत आहे, नापिकी होत आहे आणि उत्पादनात प्रचंड घट आलेली आहे. आणि अशा परिस्थितीत जगायचं कसं? आज रोजी शेतकरी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती किती ढासळलेली आहे आणि आमचे राजकारणी लोक एसीच्या बंगल्यात राहतात, त्यांना अधिवेशनासारख्या अधिवेशनात एसीचे बंगले पाहिजेत राहायला आणि इकडे शेतकरी हा दररोज फासावर चढू राहिला. राज्यात सरासरी रोज किमान 8 शेतकरी आत्महत्या होत आहेत आणि अशी परिस्थिती असताना आमच्या या ठिकाणी उधळपट्टी पैशाची होत आहे. आज खरी गरज शेतकऱ्यांना कर्जमाफीची आहे. कर्जमाफी या ठिकाणी हे राज्य सरकार उदासीन धोरणाने यायची आहेत आणि याचे नियम, अटी, शर्ती, निकष हे शेतकऱ्यांना जगण्यासाठी नाही आहेत. म्हणून आम्ही एकच शेतकरी पुत्राच्या वतीनं विनंती करतो या सरकारला की आम्हाला सरळ सरळ तुम्ही गांजा उत्पादनाची परवानगी या ठिकाणी द्या, म्हणजे आम्ही गांजा उत्पादन घेऊन आमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकतो. म्हणून शासनाला हात जोडून एक नम्र विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी विनंती आहे की गांजा उत्पादनाची विना अट परवानगी आम्हाला द्या, अन्यथा कर्जमाफी तरी करा या ठिकाणी. ही आमची हात जोडून कळकळीची विनंती या ठिकाणी शेतकरी पुत्रांच्या वतीने आहे. त्याकरता आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या माध्यमातून निवेदन दिले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.